शेतकरी मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपलं मनापासून स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबाबत काही महत्त्वाचे अपडेट. सर्वात आधी मोठा प्रश्न म्हणजे पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी जमा होणार? सध्या अनेक ठिकाणी सांगितलं जात आहे की आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण अधिकृत माहितीनुसार आज वीस तारखेला हप्ता जमा होण्याची शक्यता फारच कमी आहे. गेल्या काही वेळचे अनुभव बघितले तर हा हप्ता पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात येईल अशी शक्यता आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या आठ जून रोजी उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांनी एक मोठी सूचना केली आहे. त्यांनी केंद्र सरकारला म्हटलंय की पीएम किसान योजनेचा वार्षिक निधी सध्या फक्त सहा हजार रुपये आहे, तो थेट वाढवून तीस हजार रुपये करावा. तर सध्या तीन हफ्त्यांमध्ये मिळणारी रक्कम दिवसाला फक्त पंधरा ते वीस रुपये इतकीच होते आणि आजच्या घडीला शेतात काम करणाऱ्या मजुराचा दरही पाचशे ते सहाशे रुपये आहे. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मिळणारी ही रक्कम खूपच तुटपुंजी वाटते. आता पाहूया एक दिलासादायक बातमी. जे शेतकरी योजनेतून पूर्वी बाहेर पडले होते किंवा ज्यांनी सरेंडर केले होते त्यांच्यासाठी केंद्र सरकारने आता रिवोक प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे हे शेतकरी पुन्हा योजनेत सहभागी होऊ शकतात आणि मागचे हप्तेही त्यांना मिळू शकतात. आता राजकीय पार्श्वभूमीबद्दल बोलायचं झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बिहार दौरा आहे. म्हणून काही लोकांना वाटतं की आजच विसावा हप्ता वितरित केला जाईल, पण हप्ता वितरणाची अधिकृत घोषणा अजूनही झालेली नाही. म्हणून शक्यता अशी आहे की पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यानच हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शेवटी मित्रांनो, या सगळ्या अपडेट बद्दल तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं का की पीएम किसानचा निधी वाढायला हवा? कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत. मी अमन जमीर मोहनावाले, पुन्हा भेटूच. तोवर स्वतःची आणि तुमच्या शेतीची काळजी घ्या. धन्यवाद.